चला तर आज पाहूया मस्त अशी उपवास स्पेशल शिंगाडा असतात ना त्याची भाजी. उपवासाच्या दिवशी पण खाऊ शकता, इतर दिवशी तुम्ही आलं लसूण मिरची किंवा प मस्तपैकी कोथिंबीर वगैरे घालून पण ती भाजी करतात. तर चला पाहूया आपण आता. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपली शेंगाडा शिंगाडा असतो ना शिंगाडा, त्याची ही भाजी करून दाखवणार आहे. आता हे कच्चे आहे, उकडून पण केली जाते, पण मी कच्च्या कच्च्या शेंगाड्याचे साफ करून भाजी करून दाखवणार आहे. तर कसे कट करतात ते दाखवते. दिसतात बघा कसे काळे काळे, पण खायला खूप छान लागतात. उकडून तर एक नंबर लागतात, पण मला भाजी पण आमच्या घरामध्ये आवडते, त्याच्यामुळे मी भाजी करून दाखवते कशा प्रकारे करणार आहे. तिखट पण करतात आणि उपवासाची भाजी पण करतात, तर मी उपवासाची भाजी करून दाखवणार आहे. तर चला आता आपण हे कट करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कट करायचे, पटकन निघले जातात. असं कट मारलं ना, तुम्ही सोलत बसलात ना अख्खे, तर तुमची नखं दुखत राहणार. हे अशा प्रकारे याचं मांस काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि हे चार तुकड्यातच किंवा तुम्हाला अजून बारीक करायचं असेल तर बारीक करून पण ती भाजी करू शकता. वाफेवरती थोडासा पाण्याचा हपका मारून छान होते भाजी. आणि हे कच्चे खायला पण खूप छान लागतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे शिंगाडा पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे आता सध्या बाजारात मिळतात आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे बाजारातनं आणून उकडून पण तुम्हाला खाता येत असेल तर उकडून खावा, किंवा अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवते तशा प्रकारे भाजी केलात तरी चालेल. आता हे बघा, हे मी सगळे आता आरामशीर बसून व्यवस्थित असे साफ करून घेणार आहे आणि मग आपण भाजी करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीत उपवासाची भाजी करणार आहे. ह्यामध्ये मसाला घालून लसणीची फोडणी वगैरे देऊन पण छान होते हा भाजी. आता हे हे ह्याच्यामध्ये पाणी जास्त असतं, पाणी आळतात ते, त्याच्यामुळे भाजी खूप छान लागते. चला आता मी हे अशा प्रकारे सर्व साफ करून घेते. हे बघा अशा प्रकारे साफ करून घेते आणि मग परत स्वच्छ धुवून ह्याची भाजी करायला घ्यायचे. तर मी हे आता साफ करून घेते, मग आपण भाजी करूया. हे बघा छान असे आपण आता हे सोलून घेतले आणि दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतले. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही का काढत असताना ना थोडासा नरम भाग वगैरे असे काय काय मिळतात ते घ्यायचे नाही, ते खराब असतात, आंबट लागतात आंबट. त्याच्यामुळे हे व्यवस्थित असे चांगले असतात ते घ्यायचे. जास्त खराब मिळत नाही, एकाच दुसरे खराब मिळतात. आणि हिरवी मिरची जिऱ्याची फोडणीचा वापर करून आपल्याला करायचं आहे. एक दोन पदार्थात ही उपवासाची आपण रेसिपी करायची आहे. उपवासाची करायची नसेल तर मस्तपैकी लसूण आलं वगैरे घालून कढीपत्ता घालून पण ही भाजी छान होते. हळद वगैरे वापरून बटाट्याच्या भाजीसारखी होते. तर चला आता आपण ही मस्त अशी भाजी करून घेऊया.
हे बघा, कढईमध्ये आपण तेल घालून घेतलंय आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. जिरं थोडं थोडं तडतडायला लागलं तसं मी ह्या पाच हिरव्या तिखट मिरच्या घातल्या. जरा झणझणीत ही भाजी छान लागते. हे बघा, मिरची वगैरे जिरं वगैरे छान आपलं झालेलं आहे. आता आपल्याला हे कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, दुसरं मी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त जिरं, मिरची आणि आपल्याला साखर आणि मिठाचा आणि ओल्या नारळाच्या किसाचा वापर करायचा आहे. आता हे आपण परतून घ्या. तुम्ही म्हणाल तेल जास्त, मी एक पळी तेल घातले. तेलामध्ये जरा ही भाजी छान होते. आणि जर पाण्याचा हपका मारायचा तर पाण्याचा हपका मारू शकता, पण ह्याचं ह्याला पाणी भरपूर असतं, त्यामुळे मी ही आता मंद आचेवर वाफेवरच शिजवून घेणार आहे झाकण मारून. हे बघा, थोडा वेळ शिजवून झाल्यावर आपण मीठ आणि साखर घालून घेऊया. आता आपण झाकण मारून मध्ये मध्ये परतून बघायची. हे बघा, आता आपण दोन मिनटं झाकण मारून शिजवली आहे. थोडासा बघा कलर बदलल्यासारखा झाला. तसं आपल्याला एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, कारण काय माहिती आहे, साखर आणि हिरवी मिरची आपण पाच मिरच्या घातलेल्या आहे, तिखटपणा असतो ना मिरचीला. आणि आता आपण हे छान परतून आपल्याला ह्यावरती झाकण मारून पुन्हा ते चांगलं शिजू द्यायचं आहे. बटाटी कशी शिजतात तशी शिजू द्यायची. झाकण मारून ठेवू, शिजू देऊया. हे बघा, छान असा कलर, जिऱ्याचा कलर असतो तो ह्याला लागतो. मस्त असं शिजलं गेलंय. आता ह्यामध्ये आपल्याला खोबरं घालून घ्यायचं, म्हणजे जे तेल असतं ते सर्व खोबऱ्याला निघून लागून जातं आणि छान असं परतून घ्यायचं. अशा प्रकारे खूप छान लागते. जर शे खोबरं वापरायचं नसेल तर शेंगदाण्याचा कूट वापरायचा, आणि जर उपवासाला नाही करायची असेल तर कोथिंबीर वगैरे घालून केली तरी चालेल. भरपूर खोबरं घातलं ना खूप छान लागते. हे बघा, मस्त असं तुम्हाला आता तेल तेल दिसतं, अजिबात तेल तेल दिसत नाही. खोबरं घातल्यामुळे तेल सोकलं जातं आणि तेलामध्ये थोडंसं हे कधीतरी तेल खावं कधीतरी नाही खावं असं आहे. तर तेलामध्ये हे केलेलं ना ही भाजी खूप छान लागते उपवासाला. आणि जर तुम्ही आहे ना फ्राय करून काढलात ना मस्त असे तेलामधून आणि मग नुसतं मीठ वगैरे लावून खाल्लात ना, तळून काढलात तर ते पण खूप छान लागतात. हा शिंगाडा आपल्याला सर्व दाखवायला होतं, पण व्हिडिओ करणं कधी कधी होऊन जात नाही. सर्व करते मी अशा प्रकारे, पण ते व्हिडिओ होण्याला मग कधी कधी घाई असते त्यामुळे होत नाही. तर अशा प्रकारे आपण नक्की करा. उकडून पण खाऊ शकता, अशी भाजी करून पण खाऊ शकता. उपवास नसेल तर हिरवी मिरची, आलं, लसूण वगैरे, कोथिंबीर, कढीपत्ताचा वापर करून पण तुम्ही अशी भाजी खाऊ शकता. खूप छान लागते शिंगाडा आणि पौष्टिक आहे शिंगाडा. तर शिंगाड्याची भाजी अशा प्रकारे किंवा तुम्हाला जमेल तशा प्रकारे आपण नक्की खा, पण एकदा अशा प्रकारे करून बघा उपवासाला, एक नंबर अशी भाजी होते. चला तर आपण आता गॅस बंद करून घेऊया.
मस्तपैकी मंडळी हे बघा, छान अशी आपली ही शिंगाड्याची भाजी झालेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे एकदा तरी करून बघा, खूप छान होते. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास उपवास स्पेशल शिंगाड्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.